इकडे बाजार बुणग्यांकडून आम्हाला संपवण्याची भाषा केली जाते असं म्हणत उद्धव ठाकरेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांवर निशाणा साधलाय. तर हिंदुत्वापासून लांब जाऊन उद्धव ठाकरेंनी स्वतःला संपवून टाकलं असा पलटवार भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केलाय.
महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार बुणगे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये, पण हे जे बाजार बुणगे आहे यांना महाराष्ट्र आपल्या टाचेखाली घ्यायचं आहे. त्यांना कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा वीरांचा महाराष्ट्र आहे. हा आता जास्त काही बोलत नाही, कारण सभेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडधडायला सुरुवात होते. नागपूरला येऊन गेला हा बाजार बुणगा आणि आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा, हिंमत असेल तर येऊन बघ कोणाला महाराष्ट्र खतम करतो ते दाखवून देतो.
उद्धव ठाकरे आधीच हिंदुत्वापासून दूर जाऊ घेऊ झालेले आहे. हिंदुत्वापासून दूर होऊन उद्धव ठाकरेंनी स्वतःला संपून घेतला आहे. त्यांना कटोरा घेऊन फिरावं लागत आहे काँग्रेसच्या दारादारामध्ये, मला मुख्यमंत्री करा. पवार साहेबाकडे फिरावं लागतंय, मला मुख्यमंत्री करा. ही परिस्थिती मी शिवसेनेची कधी बघितली नाही. मी चौतीस वर्ष झाले भाजप सेना युतीमध्ये काम करतो. उद्धव ठाकरेजी जेव्हा आमच्यासोबत होते तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरेच्या व्यासपीठावर प्रचार केला आहे. पण इतक्या लाचारीमुळं लोक वापस गेले, इतक्या लाचारीमुळं लोक सोडून चालले आहे. मला वाटतं तर आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे.